Jijau संघटनेचे अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी आज shahpur येथील श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालयात भेट दिली. यावेळी त्यांनी प्रत्यक्ष रुग्णांशी संवाद साधला. रुग्णालयातील सर्व विभागात त्यांनी भेटी देऊन डॉक्टरांशी तसेच रुग्णांची चौकशी केली. यावेळी त्यांच्यासोबत धीरज निलेश सांबरे, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे हे देखील उपस्थित होते.
नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर इथे
निलेश सांबरे हे shahpur दौऱ्यावर आले असता त्यांनी आपल्या श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयात भेट देऊन आरोग्याची चौकशी करून त्यांच्याशी संवाद साधला. सांबरे यांच्या माध्यमातून कोकणामध्ये रत्नागिरी येथे एक मोफत रुग्णालय चालवलं जातं. तसेच shahpur येथे देखील एक अद्ययावत असं रुग्णालय मोफत चालवलं जातं.
बरोबर. कधी ॲडमिट केलंय? आता बरं वाटतं.
या रुग्णालयात अनेक रुग्ण हे मोफत उपचार घेत असतात.
आता बरी आहे का?
अनेक शस्त्रक्रिया या रुग्णालयात केल्या जातात. भगवान महादेव सांबरे रुग्णालयात shahpurच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील अनेक रुग्ण हे या ठिकाणी या रुग्णालयात आरोग्य सुविधांचा लाभ घेत आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू असताना आपण बघू शकतो मोफत मल्टीस्पेशालिटी रुग्णालय जिजाऊच्या माध्यमातून
डॉक्टर इम्तियाज या.
पाहायला मिळतं.
काय झालं?
सांबरे मल्टीस्पेशालिटी मोफत रुग्णालय सुरू आहे.
झालं.
पालघर जिल्ह्यामध्ये झडपोली गावामध्ये अशा प्रकारे मोफत.
हो. गाँव कहाँ का है? यूपी. यहाँ पे क्या काम करते हो?
मजूरी का।
मजदूरी काम. कितने दिन से यहाँ पे एडमिट है?
4-5 दिन हो गए।
4-5 दिन हो गए. सब ठीक चल रहा है ना?
ते सीए.
जे स्पाईनच्या ऑपरेशनला 5-5 7-7 लाख रुपये लाख. कुठला आहे पाय स्पाईनचं ऑपरेशन? आता या आजीला कधीच या ऑपरेशन करताना आलं. कुठला गाव तुमचा? हा
साईबाबा मंदिरात येतं ना.
हा, साईबाबा मंदिर. कधीपासून त्रास होतो तुम्हाला?
मला 15.
आता डॉक्टरने सांगितलं असेल ते व्यवस्थित ऐका. हा, मग आता या आईला स्पाईनसाठी मुंबईला जाऊन किंवा ठाण्याला जाऊन 5-5 7-7 लाख रुपये खर्च करण्याची जी काही परिस्थिती नव्हती आणि झालीही नसतं. आज अशा आयांना वाचवण्याचं काम आपले जिजाऊ करते. त्या आजीला पण उपचार न होताच जावं लागलं असतं. कारण आपण बघतोय गेल्या 6 महिन्यामध्ये बघायला गेलं तर किती रुपयाची आजीच व्यवस्था झाली ऑपरेशन हॉस्पिटलमध्ये जवळजवळ किमान म्हणजे कमीत कमी रेव्हेन्यू पकडायचा झाला तरी 15 करोडच्या वरती रेव्हेन्यू जमा झाला असतं. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सेवा देण्याचं काम हॉस्पिटलचं चालू आहे. मी कालच एका गावात गेलो होतो डॉक्टर साहेब, तिथे तेच सांगितलं. काही राजकारणी लोक स्थानिक स्वराज्य संस्था आल्यात म्हणून माझ्यावर आरोप करतात, इकडे 200 कोटी रुपये खाले, इकडे 400 कोटी. आता शासन तर त्यांचंच आहे, 600 कोटी रुपये. तर त्यांना सांगितलं की इतकी कमी किंमत नाही आमची. आम्ही जवळजवळ 50 लाख लोकांना आरोग्याच्या सुविधा दिल्यात, म्हणजे जवळजवळ हजारोच रुपये पकडले तर 50 5,000 कोटी रुपयाच्या आरोग्याच्या सुविधा दिल्यात, 12,000 लोकांना नोकऱ्या दिल्यात. जे आरोप करतात ते TDC बँकेवर डायरेक्टर असताना 25-25 लाख रुपये घेऊन लोकांना नोकऱ्या दिल्यात, तर 12,000 गुणिले 25 लाख केले तर 3,000 कोटी रुपये होतात. इतर महिला सक्षमीकरण किंवा क्लासेसची असं करून जवळजवळ 10 ते 11,000 कोटी रुपयाची आपण गेल्या 18 वर्षामध्ये समाजाला सेवा दिलेली आहे. अनेक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी अमेरिका असेल, मेडिकलसाठी असेल, MBBSसाठी असेल, इंजिनिअरिंगसाठी असेल, तर सोयी सवलती आपण पोहोचवल्या आहेत किंवा अनेक IITला विद्यार्थी पाठवलेत, MBBSला पाठवलेत. तर या सुविधा खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे एवढ्या किरकोळ पैशाने आमचं काय पोट भागणार नाही आहे. आणि चांगल्या मेहनतीचा पैसा असला तर या आया बऱ्या होणार आहेत, नाही तर त्यांच्यासारखी आम्हालाही बुद्धी सुटेल की कुठल्या गोडाऊनमध्ये पैसे ठेवणं, कुठे काढून ठेवू, या पोराकडे देऊ का त्या भावाकडे देऊ, आणि मग ते परत खाऊन जाणार. तशी काय आम्हाला गरज येणार नाही. आम्हाला वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरती आनंद येत आम्ही.
आपल्याकडे आपण त्यांना बायलॅटरल PCN केलेलं
एका महिन्यापासून ॲडमिट होते. सांगा काय होतं?
आहे. एक महिन्यापासून पेशंट आपल्याकडे ॲडमिट होते. हे पेशंटचं हॅलो, पेशंटचं किडनीचा इश्यू होता. पेशंटला लघवी अडकत होती, लघवी होत नव्हती. तर आता आपण पेशंटला दोन्ही साईडने लघवीच्या नळी टाकलेल्या आहेत. PCN ही सर्जरी त्यांची झालेली आहे. आता पेशंट सध्या स्टेबल आहे.
कुठला गाव तुझा? हा, शेनवा गाव.
बाहेर जर सर्जरी केली असती तर किती खर्च आला असता तरी
बाहेर जर सर्जरी केली असती तर 50-60 हजाराच्या पुढेच खर्च आला असता. बेसिक खर्च तर त्याचा खर्च तर मग 1-1.5 लाखाच्या पुढेच गेला असता, जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहिले असते तर.
आणि एक महिना ॲडमिट आहे, त्याचा किती झाला? आता या आमच्या ताईची वार्षिक कमाई पण 20,000 25,000 नसेल. किती कमाई आजी?
मजुरी.
हा, मजुरी किती रुपये वर्षाला, किती पैसे कमवता?
सर, आमच्या इकडं मजुरीच नाही घेतात, कधी कधी घेते.
10,000 रुपये तरी वर्षाला कमवते का?
हॅलो
नवरा काय करतो?
हॅलो.
कधीच वारलाय. बघा सांगा, आता या अशा विधवा ताईला जर जिजाऊ नसती तर काय परिस्थिती झाली असती? आज तिच्याकडे तिचा इन्कम सोर्स 10,000 15,000 रुपये नाही आहे वर्षाचा. तिला 1.5-1.5, 2-2 लाख रुपये कुठून आणले असते माहिती माझ्या?
नक्कीच आपण पाहिलं ही माऊली या ठिकाणी उपचार घेते. महत्त्वाचं
रत्नागिरी राहायला कुठे? रत्नागिरी मधला कुठला गाव?
आमचं कणकवली आहे, पण जास्त जातो.
कणकवली. बरं वाटतंय ना आता?
आता बरं.
काळजी घे. त्रास होत होता
स्पाईनची सर्जरी झालेली आहे.
5 महिन्यापासून या बाबांना त्रास होत होता. काय करताय तुम्ही शेती? कुठला गाव तुमचा? हा, अकोला म्हणजे नगरमधून आलेत ते.
नक्कीच आपण बघू
स्पाईनची सर्जरी की जिथे 4-4 5-5 किती रुपये खर्च येतो स्पाईनला?
स्पाईनची सर्जरीला बाहेर जर आपण म्हटलं तर
4 ते 5 लाख रुपये खर्च येतो. आणि आमच्या बाबांनी कुठून केला? तर वार्षिक उत्पन्न किती तुझं?
पाणी पाणी
हा, शेतात पाणी नाही, काय नाही. म्हणजे सांगा, या अशा माणसाला जर आपण जिजाऊ नाही मदत करणार तर कोण करेल? काळजी घ्या.
स्पाईनची सर्जरी कॅन्सरचे पेशंट आहेत.
कोण कोणाचा कॅन्सरचा पेशंट आहे? कुठला गाव?
भोमगडचा आहे. कधी ऑपरेशन तुझा? आजच झालंय.
पैसे नाही सर माझ्याकडे.
हो, पैशाची काही गरज नाही लागत. हा, कल्याणहून आलाय, कल्याण शहरातून. तुझा पण कॅन्सर आहे ना?
आम्ही डांबुर्ल्यावरून आलो.
तुम्हाला पण कॅन्सर आहे. आज बघा किती भयानक कॅन्सर प्रमाण वाढतोय. अशा वेळेस आमच्या एक, तू काय काम करतो?
सर, मी रिक्षा चालवतो.
रिक्षा चालवतो. तू? हा?
जेवण.
अच्छा, तुम्ही काय घरी? आईला पण कॅन्सर झालाय. कुठला गाव तुमचं? भिवंडीचं कुठला गाव? भिवंडी शहरात राहतो. आता या यांना आज गोरगरीब माणसाला उपचार दुसऱ्या कुठे होऊ शकतो? तर आपल्या जिजाऊचं हॉस्पिटल आहे, भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय, त्यामुळे बरे होऊ शकतात आणि यांना वाचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आजीत हे सर्व लोकांचे ऑपरेशन लवकरात लवकर कसे होतील तर बघा. आजीला पण ते देखा. तुम्हाला उद्या टाटासारख्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला अज्ञानीच माणसं, तिला तर टाटा हॉस्पिटल माहीत पण नसेल. हे माहिती आहे? जागा पण नाही माहिती का परळ बिरळ. तुम्ही कुठून आले?
मोखाडा.
मोखाडा कुठला?
रसायनी.
मोखाडा रसायन?
रायगड.
रायगड रसायन.